महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
खंडव्याचे काँग्रेस नेते यशवंत सिलावट यांना सांगवी पोलिसांकडून अटक. हत्या प्रयत्न प्रकरणात शिरपूर तालुका पोलिसांची कारवाई. खंडवा येथील काँग्रेस नेते यशवंत सिलावट यांना शिरपूर पोलिसांनी रविवारी दुपारी अटक केली आहे. काँग्रेस पक्षाने केंद्र सरकारकडून मनरेगा योजनेचे नाव बदलण्यात आल्याच्या निषेधार्थ आयोजित केलेल्या आंदोलनात सिलावट सहभागी झाले होते. नगर निगम रस्त्यावर सुरू असलेल्या आंदोलनादरम्यानच कोतवाली पोलिसांच्या मदतीनं शिरपूर तालुका पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. अटकेनंतर सिलावट यांना खंडवा कोतवाली पोलीस ठाण्यात नेण्यात आले. तेथे काही काळ चौकशी केल्यानंतर औपचारिक अटक करण्यात आली आणि त्यानंतर शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात त्यांना आणण्यात आले. शिरपूर तालुका पोलिसांनी हत्या करण्याचा प्रयत्न या गंभीर गुन्ह्यात त्यांना अटक केली आहे. वर्षभरापूर्वी गोळीबार आणि एकजण गंभीर जखमी. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुमारे एक वर्षांपूर्वी यशवंत सिलावट यांनी एका व्यक्तीवर गोळीबार केला होता. या घटनेत संबंधित व्यक्ती फार गंभीर जखमी झाली होती. या घटनेनंतर सिलावट घटनास्थळावरून अंधाराचा फायदा घेत फरार झाले होते. तेव्हापासून पोलीस त्यांचा शोध घेत होते. त्यांच्या अटकेसाठी विविध पथके गठीत करण्यात आली होती. जामिनासाठी केलेले सर्व प्रयत्न फसले आणि या प्रकरणात सिलावट यांनी अटक टाळण्यासाठी धुळे जिल्हा न्यायालयापासून ते मुंबई उच्च न्यायालयापर्यंत आगाऊ जामिनासाठी अर्ज दाखल केले होते. मात्र सर्व न्यायालयांनी त्यांचे अर्ज फेटाळून लावले. पोलिसांनी त्यांना शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात हजर राहून अटक होण्यास सांगितले होते. मात्र ते सातत्यानं टाळाटाळ करत असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. अखेर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार विशेष पथक तयार करून सिलावट यांना खंडव्यातून अटक करण्यात आली. यशवंत सिलावट यांचे वडील स्वर्गीय हिरालाल सिलावट हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते. त्यांनी 1985 आणि 1998मध्ये विधानसभा निवडणूक जिंकून अनुक्रमे संसदीय सचिव आणि मत्स्य व्यवसाय मंत्री म्हणून काम केले होते. दिग्विजय सिंग सरकारमध्ये त्यांचा समावेश होता. 2008मध्ये त्यांचे निधन झाले. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उत्तम पालसिंह पुरणी यांनी सांगितले की सध्या यशवंत सिलावट यांच्याकडे पक्षाची कोणतीही अधिकृत जबाबदारी नाही. ते पूर्वी युवक काँग्रेस प्रदेश महासचिव तसेच बुऱ्हाणपूर जिल्ह्याचे सहप्रभारी राहिले आहेत.
शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला डिसेंबर 2024 मध्ये पैशाचा पाऊस पाडण्यासाठी पळासनेर जंगलामध्ये काही इसम आले होते आणि त्या अनुषंगाने एक फायरिंग पण झालं होतं आणि येथील जे फिर्यादी आणि साक्षीदार हे त्याच्यात गंभीर जखमी झाले होते. याच्यातले जे आरोपी होते, जे मध्य प्रदेशातून आले होते, तर त्याच्यापैकी 5 आरोपींपैकी 4 आरोपींना अटक करण्यात आलं होतं आणि एक आरोपी हे पाहिजे आरोपी होते, त्यांचं नाव होतं यशवंत शिलावट. त्यांना काल खंडवा येथून पोलीस पथकाने ताब्यात घेतलं आहे आणि रात्री 12:30 वाजेच्या सुमारास त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आता त्यांना कोर्टात PCR साठी हजर केले जात आहे.